नमस्कार आपण बघत आहात बॉम्बे क्राईम न्यूज मी क्राईम रिपोर्टर संजना पडवल वसई विरारमध्ये पूर्व शिक्षक मंत्री विनोद तावडे वसई विरारच्या हद्दीमध्ये पैसे वाटप करताना पोलिसांनी रंगे हात पकडले आता बघायचे आहे याच्यावर पोलीस काय कारवाई करत आहेत त्यांची निवडणूक रद्द होणार की नाही हा आपल्यासमोर प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे